हाय एव्हरीवन. तर ना आज प्रत्युषला मी घेऊन आले होते बारा सव्वा बारापर्यंत वगैरे. तो येतो व्हॅननेच येतो, पण मला खाली त्याला घ्यायला जावं लागतं. आणि आल्या आल्या त्याची जी मस्ती आहे ती चालू होते. म्हणजे मुलं दमत कशी नाही ना, मला असा प्रश्नच पडतो. स्कूलमध्ये सुद्धा कंटिन्यू त्यांचं हे असं उड्या मारणं चालू असतं म्हणजे, आणि घरी आल्याला सुद्धा ते चालू असतं. असं तो आता मस्त टी व्ही वगैरे बघत बसलेला आहे, तोपर्यंत मी माझं काम करून घेते. तर माझं नेहमीचंच जे काम असतं ते ठरलेलं आहे, म्हणजे कधी लवकर कधी उशिरा करते, पण हे काम काही मला चुकत नाही, म्हणजे मला हे करावंच लागतं. तर इथं मी पाणीपुरीच्या गाडीची जी आहे ती तयारी करते. आज थोडंसं लवकर करणार आहे, कारण मग परत ना दुपारी किंवा चार वाजता वगैरे खूप घाईघाई होते. मी म्हटलं आज थोडंसं लवकरच करावी तयारी. आता इथं मी रगडा जो आहे तो शिजायला ठेवते आहे, कारण थोडं लवकर केलं नाही कामं मला मग दुपारी प्रत्युषचा अभ्यास वगैरे घ्यायला बरं पडतं किंवा त्याच्यासोबत थोडंसं खेळायला वगैरे बरं पडतं. त्याच्यामुळं मी इथं दुपारी जे आहे ते करून घेते. आता प्रश्न असा आहे की मला ना चपाती भाजी खायची अजिबात इच्छा नाही आणि प्रत्युषलासुद्धा दुपारी ना चपाती भाजी अजिबात खायला आवडत नाही. तसंच आज माझं त्याच्यासारखं सेम झालेलं आहे. तर आता ना मला असं वाटतं मस्त असा एखादा ना छान मसाले भात वगैरे बनवावा. तर इथं प्रत्युष माझं काहीतरी डोकं खात होता, म्हणजे माझी त्याच्यावर ना चिडचिड होत होती खूप असं, आणि त्याला चाकू एक हातात घ्यायची खूप घाणेरडी सवय आहे, त्याच्यामुळेच मला तर वाटतं मी त्याच्यावर चिडले असेल. आता चाकू इथून तो घेऊन गेलेला आहे माझ्याकडून आणि काय चालू आहे माहिती नाही त्याचं चाकूसोबत खेळणं. तर त्याच्यासाठी तर तो ओरडा खाणारच आहे माझा. तर असं तिथं मस्त मी मटकीचा भात बनवणार आहे, जो आमचा म्हणजे माझा तरी ऑल टाईम फेवरेट आहे मस्त असा. पण आता तोही मला तिखट बनवता येणार नाही, प्रत्युषसाठी मी कमीच तिखट जो आहे तो करत असते. आणि ते प्रत्युष ना माझा याच्यासाठी ओरडा खातो, चाकू हातात घेतला ना त्याच्यामुळं त्याने माझा ओरडा जो आहे तो खाल्लेला आहे. आणि मी इतकी रागात त्याच्यावर ओरडले ना की प्रत्येक वेळी कात्री नाही तर चाकू हाताला घ्यायचाच असतो हातात खेळायला, आणि काहीतरी मग उद्योग करून घ्यायचा असतो. तर असं मी इथं आता जे काही जिरे वगैरे संपलेले ते मसाल्याच्या डब्यांमध्ये भरून घेते आणि मस्त इथं मटकीचा भात जो आहे आमच्या दोघांसाठीच बनवायचा आहे. एकदम सिम्पल रेसिपी आहे, मी याच्या आधी तुमच्याशी शेअर केलेली. कांदा, टोमॅटो, बेसिक आपला एव्हरेस्टचा जो शाही बिर्याणी मसाला असतो तो, थोडासा मटन मसाला, आता अजिबात आम्हाला तिखट करायचा नाही म्हणून थोड्या थोड्याच क्वांटिटीमध्ये हे सगळे मसाले जे आहे ते मी वापरणार आहे. खरं तर हा भात तिखट केला ना तर अजून भारी लागतो, पण माझा प्रॉब्लेम तुमच्या सगळ्यांनाच माहिती आहे, प्रत्युष तिखट खात नाही, त्याच्यामुळे मी ॲडजस्ट करायला लागली आहे. कमी तिखटच बनवणार आहे, फक्त बिर्याणी मसाला, मटन मसाला, कांदा, टोमॅटो, आले लसूणची पेस्ट मेन, जी की खूप जास्त टेस्ट त्याची चेंज करू शकते अशी आले लसूणची पेस्ट. आणि मस्त असा जो आहे मसाले भात रेडी होतो. खरंच खूप भारी होतो असा मटकीचा भात. आणि इवन म्हणजे छान आणि हेल्दीसुद्धा असं मला वाटतं, कारण मटकी कधी आपल्यासाठी चांगलीच आहे. आणि मी ही घरी भिजवलेली मटकी होती, मस्त मोड आलेली मटकी. तर चला आता मी इथं भात बनवायला घेतले. कांदा फ्राय होते तोपर्यंत एक टोमॅटो, एक कांदा छोटासा, कारण आमच्या दोघांपुरताच बनवायचा आहे, खूप जास्त नाही. थोडेसे खडे मसाले, म्हणजे एक दालचिनी किंवा एक हे काळी मिरी, लवंग असं थोडे थोडे, कारण त्यांनी सुद्धा खूप ना असं चरचरपणा येतो, त्याच्यामुळे मी खडे मसाले जास्त नाही यूज करत. एकदम असं तिखटपणा पण येतो, त्याच्यामुळं मग खडे मसाले नाही यूज करणार आहे. तर मी आलं लसूणची जी आहे पेस्ट बनवून ठेवली, एक दोन दिवसांसाठी पण होईल म्हणून अशा हिशोबाने. थोडीशी जास्त असेल तर ठीक आहे. मी जेव्हा उशिरा वगैरे येते ना तेव्हा मला असा लसूण सोललेला किंवा आलं लसूणची पेस्ट असेल किंवा वाटण असेल तर या गोष्टी खूप खूप म्हणजे हेच होतात, खूप माझा टाईम वगैरे वेळ वाचवतात. त्याच्यामुळे मी आलं लसूणची पेस्ट, थोडंसं वाटण किंवा थोडासा लसूण हे असं सोलून ठेवत असते, जेणेकरून बाकी मग काम सोपं होईल, पटकन आपल्याला भाजी वगैरे बनवता येईल अशा हिशोबाने. आता मस्त कांदा फ्राय होतो, आलं लसूणची पेस्ट टाकली थोडीशी, थोडेसे खडा खडे मसाले टाकलेले आहेत. आता मटकी मस्त तेलात जे आहे फ्राय करून घ्यायची आणि असा भात ना प्रत्युषलासुद्धा खूप जास्त आवडतो. आणि असाच सेम मी पालक भातसुद्धा बनवत असते, म्हणजे पालक टाकून तोही इतका भारी होतो ना, तो प्रत्युषच्या पप्पांना खूप जास्त जे आहे तो आवडतो पालक भात. तर मटकी मस्त तेलात फ्राय झाली. आणि बाय the way हा जो चॉपिंग बोर्ड आहे ना मी ऑनलाईनच मागवलेला, इतका मस्त आणि इतका म्हणजे कमी प्राईजमध्ये मला मिळाला ना की खूप भारी आहे. आधी मी जे प्लास्टिकचे चॉपिंग बोर्ड वापरत होते ना ते म्हणजे एवढे छान नव्हते वाटत. हा स्टीलचा चॉपिंग बोर्ड खूप छान आहे आणि एकदम रिजनेबल रेटमध्ये आहे. मी याच्या आधीसुद्धा शेअर केलं, ही जी सुरी मी चाकू जो वापरते तो हा चॉपिंग बोर्ड जो आहे तो मी ॲमेझॉनवरून मागवलेला आणि खूप खरंच मस्त आहे. मला चाकू तर खूप जास्त आवडला. चला आता भात, हे जे पाणी आहे ना मी तांदूळ भिजत ठेवलेला ते पाणी मी नेहमी झाडांनाच टाकत असते. तर माझ्याकडे काही खूप अशी झाडं नाही आहेत, पण तुळस आहे, पुदिना किंवा कोरफड आहे, त्या झाडांना मी हे तांदळाचं डाळ वगैरे धुतलेलं पाणी जे आहे टाकत असते. असंच मी कधीतरी ना रील्समध्येच बघितलेलं की आपण असं पाणी जे असतं ना ते टाकून न देता झाडांना टाकलं तर ते झाडांसाठी चांगलं आहे, म्हणून मी ते पटकन पाणी झाडांना टाकून आले. तर ऑलमोस्ट जो आहे तो भात रेडी आहे. थोडंसं पाणी टाकायचं, जेवढं तांदूळ म्हणजे तांदूळ आहे तेवढंच मी पाणी टाकलेलं आहे, एकदम थोडंसं. मला असं जास्त जास्त शिजलेला भात मला नाही आवडत, सुक्का सुक्का भात मला नाही आवडतं, त्याच्यामुळे मग मी जास्त पाणी नाही टाकणार आहे. असं जास्त मला शिजलेला भात नाही आवडत किंवा मॅगी पण मला अशी जास्त शिजलेली नाही आवडत, कच्ची कच्ची जी आहे आवडते. तर चला मस्त इथं भात होतो, एकीकडं रगडासुद्धा शिजतोय. पटकन इथं गोड पाण्याचीसुद्धा मी तयारी करून घेतलेली आहे, कारण मग सगळ्याच गोष्टी सोबत केल्या ना, एक गोष्ट करायची स्टॉप घ्यायचा, परत दुसरी करायची, मग खूप कंटाळा होतो. म्हणून मग मी सगळ्याच गोष्टी जर करायच्या असेल ना तर सोबतच करते. आता मला तिखट पाण्याची तयारी करायची, त्याच्यासाठी मी तुम्हाला एक छान गोष्ट दाखवते. आता ना मी पुदिन्याच्या ज्या काड्या असतात ना अशाच एकदा या बादलीत लावलेल्या आणि इतका छान पुदिना आला ना, तर मी आज त्याच त्याच्यापासूनच म्हणजे तोच पुदिना तोडून ना मस्त तिखट पाणी बनवणार. आणि खूप फ्रेश पुदिना आलेला, वास पण त्याचा इतका छान येत होता ना पुदिन्याचा, खूप भारी वाटत असेल. तर म्हणजे वास खूप मस्त येत होता. तर चला हे पुदिना छान तोडून घेते आणि मस्त पुदिना लगेच येतो. आणि असं कुंडीत आपण आणला पुदिना आणि कुंडीत त्याच्या काड्या लावल्या ना तरी खूप छान आणि पटापट जो आहे वाढतो. आणि बघू शकता इतका फ्रेश पुदिना आलेला. तर चला मी व्हिडिओ जो आहे इथं स्टॉप करते. I hope की तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला बाय, भेटू अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आम्ही मस्त असं जेवण करतो. आणि असा झालेला आपला आजचा Matki bhat खूप छान. चला आता जेवण करतो आम्ही. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.